बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये निवासी डॉक्टरांच्या संपाचा दुसरा दिवस आहे. मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्धार इथल्या निवासी डॉक्टरांनी केलाय. नि- या निवासी डॉक्टरांच्या संपाचा दुसरा दिवस असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवणार असा निर्धार इथल्या डॉक्टरांनी केलाय. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येचा निषेध म्हणून संभाजीनगरातील घाटी रुग्णालयामध्ये संप पुकारला गेलाय. घाटी रुग्णालयातील अत्यावश्यक सेवा मात्र सुरू आहेत.
काल सकाळी नऊ वाजेपासून आंदोलन सुरू आहे. जर कोलकाता इथे नऊ ऑगस्टला जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ पूर्ण देशव्यापी आंदोलन चालू आहे. तर त्या आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही दोन दिवसापासून संपामध्ये संपामध्ये सहभागी आहोत. तर आज संपाचा दुसरा दिवस आहे. आमची एक प्रमुख मागणी होती की जी घटना घडलेली आहे त्याची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी. तर त्या याची सीबीआय मार्फत चौकशी सुरू झालेली आहे, पण अजूनही आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. त्यातली दुसरी एक प्रमुख मागणी आहे की सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ऍक्ट, ज्याच्याबद्दल अजून सरकारने कुठलंही आम्हाला आश्वासन दिलं नाहीये की ऍक्टला मंजुरी मिळेल, मंजुरी कधी मिळेल याचं आम्हाला लिखित आश्वासन पाहिजे.
ज्यांनी पण हे कार्य केलं आहे त्याला कठोर शिक्षा व्हावी, त्याच्या त्याच्या अगेन्स्ट जे पण पुरावे आहेत ते गोळा व्हावे. आणि आम्हालासुद्धा इथे जी आम्ही नाईट ड्युटी करतो, वॉर्ड कॉल्स करतो, यावेळी पूर्ण करताना पूर्ण सिक्युरिटी हवी. व- प्रत्येक वॉर्डमध्ये एक फिमेल गार्ड, एक मेल गार्ड, हॉस्टेल सेफ हवे. वॉर्डच्या बाजूला जी फिमेल साईड रूम आहे ती एकदम सेफ असावी. आणि अ, आमच्या ज्या पण मागण्या आहेत त्याच्यात सी सी टी व्ही कॅमेरे, जे एकशे दहा सी सी टी व्ही कॅमेरे क आमच्याकडे कमी दाखवले गेले आहेत. मागच्या महिन्यात जी से जी काउन्सिल भरली त्याच्यामध्ये असं माहिती पडलं की एकशे दहा गार्ड्स आणि कॅमेरे काही वर्किंग नाही, ते सगळे वर्किंग करून आम्हाला सेफ एन्व्हायरमेंटमध्ये काम करायचं, हीच आमची मागणी.